भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पचक्र अर्पण करून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे उपाध्यक्ष महेंद्र साळवे, सरचिटणीस नागसेन कांबळे यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त बृहन्मुंबई महानगरपालिका जनसंपर्क विभागामार्फत आयोजित छायाचित्र प्रदर्शनास मान्यवरांनी भेट दिली. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेचे प्रकाशित डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक पाऊलखुणा ही माहिती पुस्तिका मान्यवरांना भेट देण्यात आली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय प्रकाशित करण्यात येत असलेल्या लोकराज्य मासिकाच्या नोव्हेंबर डिसेंबर 2023चा भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. पद्मश्री शाहीर कृष्णराव गणपतराव साबळे यांचे 3 सप्टेंबर 2023 रोजी जन्मशताब्दी वर्ष संपले. त्यानिमित्तानं त्यांच्या जीवनकार्यावर आधारित विशेष लेखांचा समावेशही लोकराज्य या अंकात करण्यात आला आहे. याबरोबरच मंत्रिमंडळात ठरले या सदराचाही समावेश करण्यात आला आहे. यावेळी पोलीस दलाच्या वतीनं विशेष मानवंदनाही देण्यात आली. तसेच शांततेचे प्रतीक म्हणून हवेत फुगे सोडण्यात आले. याप्रसंगी मुंबई महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या चित्रप्रदर्शनास भेट देऊन महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना उजाळा दिला. लोकराज्यच्या या अंकामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविधांगी पैलूवर आधारित अशा अभ्यासपूर्ण लेखांचा समावेश करण्यात आला आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी विविध विषयांवर लेख लिहिले. याबरोबरच त्यांनी अनेक ग्रंथही लिहिले. यापैकीच ऑक्टोबर 1948मध्ये the untouchables हा ग्रंथ प्रकाशित केला. या ग्रंथानं यावर्षी अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलं आहे. त्यानिमित्तानं विशेष लेखाचा समावेश या अंकामध्ये करण्यात आला आहे. याबरोबरच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य, विशेषतः त्यांच्या जीवनातील विविध क्षणांचे दर्शन घडवणाऱ्या काही दुर्मिळ छायाचित्रांचा तसंच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त विशेष लेखही या अंकात समाविष्ट करण्यात आला आहे.